महाराष्ट्राच्या नकाशावर असलेलं आणि राजकीय दृष्ट्या नेहमी धगधगत असलेलं शहर म्हणजे kankavli असं नेहमी बोललं जातं. पण त्याच kankavliतल्या विकास आणि रणनीतीची जेव्हा चर्चा सुरू होते तेव्हा खऱ्या अर्थानं भल्या भल्याला हाच kankavli पॅटर्न मान्य करावा लागतो, ही वास्तविकता आहे. kankavliतील विकास कामाला केंद्रस्थानी ठेवून आखलेली राजकीय रणनीती केवळ प्रशासनिक नव्हे तर राजकीय दृष्ट्याही यशस्वी ठरते. हाच आहे kankavliतील विजयाचा महत्वपूर्ण धागा. विकासाच्या मुद्द्यावर जनमानसाशी थेट संवाद साधणारी आणि पारदर्शी कारभाराला प्राधान्य देणारी ही पद्धत आज भारतीय जनता पक्षासाठी विजयाचा भक्कम पाया ठरते. स्थानिक विकासाच्या माध्यमातून मतदारांशी असलेल्या जोडणीचा फायदा उचलत भाजप kankavliत केवळ पक्षीय नव्हे तर जनहिताचं राजकारण करते. या सुसंगत आणि विकासाधिष्ठित राजकीय धोरणामुळेच आगामी निवडणुकात kankavli भाजपाची ताकद आणखी मजबूत होण्याची शक्यता अधोरेखित झाली आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या साईच्या चावडीवर स्वागत करतो. नगर परिषद आणि नगर पंचायतींच्या निवडणुकांना आता खऱ्या अर्थानं रंग चढू लागलाय. तिकडे शिवसेना भाजपात युती होईल की नाही, युती झाली तर कुणाला किती जागा मिळणार, नगराध्यक्ष कुणाचा बसणार, या चर्चा तेवढ्याच चवीनं रंगलेल्या असताना kankavliत मात्र पालकमंत्री नितेश राणे यांचे हनुमान समजल्या जाणाऱ्या समीर नलावडे यांच्या विकास रणनीतीच्या पॅटर्नची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. kankavli शहराचा विकास हा केवळ पायाभूत सुविधा उभ्या करण्याचा प्रवास नाही, तर तो आहे नियोजन, निश्चय आणि नेतृत्वाचा परिणाम. माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनानं नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी आपल्या कार्यकाळात kankavli नगर पंचायतीच्या माध्यमातून शहराच्या सर्वांगीण विकासाची दिशा निश्चित केली.
वॉर्डा वॉर्डातील रस्त्यांचे रिंग रोड बनवीत केलेलं सुदृढीकरण असो किंवा व्यावसायिक पेठांचं सुव्यवस्थीकरण असो, प्रत्येक कामामध्ये दूरदृष्टी आणि नियोजनाचे भक्कम अधोरेखन kankavli शहरात फेरफटका मारताना प्रामुख्याने दिसतंय. ही कार्यसंस्कृती जिथे केवळ वेळेत काम होणं एवढंच अपेक्षित नसून ते उत्तरदायित्व मानलं जात आहे, तीच राणेंच्या नेतृत्वाची वास्तविक ओळख असल्याचं अधोरेखित झालंय. kankavli नगर पंचायतीच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षातर्फे निर्विवाद नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी आपला आज अर्ज भरला. खरं तर सबकुछ नितेश राणे असलेल्या कणकवलीत समीर नलावडे यांनी नितेशजींचा हनुमान बनत कणकवलीत ओढलेला विकास रथ याच कामाची पोचपावती म्हणूनच त्यांचं नाव नगराध्यक्ष म्हणून कणकवलीकर आणि पक्षातर्फेही एकमुखानं घेण्यात येत आहे. विरोधकांमध्ये नसलेला समन्वय आणि कणकवलीकरांची एकमुखी पसंती या समीर नलावडे यशस्वी ठरले. विकासाच्या मुद्द्यावर जनमानसाशी थेट संवाद साधणारी आणि पारदर्शी कारभाराला प्राधान्य देणारी ही पद्धत आज भारतीय जनता पक्षासाठी विजयाचा भक्कम पाया ठरते. स्थानिक विकासाच्या माध्यमातून मतदारांशी असलेल्या जोडणीचा फायदा उचलत भाजप आता कणकवलीत केवळ पक्षीय नव्हे तर जनहिताचं राजकारण करत आहे. या सुसंगत आणि विकासाधिष्ठित राजकीय धोरणामुळे आगामी निवडणुकात कणकवलीत भाजपाची ताकद आणखी मजबूत होताना नामदार नितेश राणेंचाच करिश्मा अधोरेखित करणार हे नक्की आहे. kankavli शहरात स्वागत करणारी एक छानशी डिजिटल कमान स्वागतासाठी सज्ज आहे. त्याजवळ असलेलं कैलासवासी श्रीधर नाईक उद्यान शहरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक शहरवासी व पर्यटकांना विसावा देत. गेली कित्येक वर्ष विरोधकांच्या ताब्यात असलेल्या या वॉर्डमध्ये सुद्धा पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली समीर नलावडे आणि टीमनं चांगलं काम करून दाखवलंय असं कणकवलीकर आवर्जून सांगताय. kankavli शहरावरून गेलेला तो मुंबई गोवा हायवेचा उड्डाण पूल फक्त प्रवासाचा राजमार्ग नाही राहिला. या उड्डाण पुलानं kankavli शहराचं गावपण आहे तसंच जपलं असल्याचं प्रकर्षानं समोर आलंय. कधी काळी ब्रिज खाली पत्ते खेळणारी काही बाहेरील मंडळी दिसत होती, आज मुलांसाठी क्रीडांगण दिसतंय. त्याला लागूनच असलेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा, या पुतळ्यासाठी पालकमंत्र्यांनी केलेला गनिमी कावा कणकवलीकरांसाठी आज श्रद्धेचं स्थान बनवून गेलाय. उड्डाण पुलाच्या खांबावर काढलेली नाना विविध चित्र kankavli शहराचं वेगळेपण अधोरेखित करतायत.
तात्पुरत्या स्वरूपात का होईना, पण स्थानिक व्यावसायिकांना उड्डाण पुलाखाली व्यवसायाची करून देण्यात आलेली संधीची उपलब्धता कणकवलीचं अर्थकारण जोमात सुरू असल्याचे दर्शक आहे. सार्वजनिक शौचालयांची व्यवस्था उभं करणारी कणकवलीची नगरपंचायत या कारणांमुळेच वेगळी वाटते. जोड रस्ते अर्थातच रिंग रोड ही कल्पना नगरपंचायतीनं राबवली. यामुळे शहरातील सर्व छोटे मोठे रस्ते एकमेकांशी कनेक्ट होत शहरात रस्त्यांचं जाळं विणलं गेलं. यासोबतच गटारांचं देखील योग्य नियोजन करण्यात आलं आहे. kankavli रेल्वे स्टेशन मार्गावर वेगवेगळे बसवण्यात आलेले स्टॅच्यू आणि त्यासोबत लाईट्स यामुळे कणकवलीच्या पर्यटनाची भव्यता वाढलेली दिसते. kankavli शहरातच असलेल्या रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण पाहता विमानतळावर गेल्याचा भास होतो. याच सोबतीनं घनकचरा प्रकल्प आणि खत निर्मितीसाठी होणारं काम फक्त कणकवलीत यशस्वीरित्या सुरू आहे. kankavli शहरातील इनडोअर बॅडमिंटन स्टेडियम आणि त्याला लागून असलेल्या आकर्षक गार्डन शहराच्या भव्यतेत आणि पर्यटनात भर टाकतंय. दुसऱ्या बाजूला तिकडे जाणवली नदी नजीक गणपती साना इथं एक सुंदर आर्टिफिशियल धबधबा सर्वांच्याच आकर्षणाचं केंद्रस्थान बनलं आहे. जाणवली आणि kankavli या दोन गावांना जोडणारा ब्रिज झाल्यानं कणकवलीच्या वरच्या व्यापारी बाजारपेठेला महत्व प्राप्त झालंय. जाणवली ते kankavli बाजारपेठ हे चार किलोमीटरचं अंतर एका ब्रिजमुळे फक्त अर्धा किलोमीटरवर येऊन पोहोचलंय. शाळकरी मुलं सुद्धा यामुळे विद्यामंदिर हायस्कूल, पोद्दार हायस्कूल या ठिकाणी सहज चालत जाऊ शकताय. अशा दूरदृष्टीचं काम पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतीच्या टीमचं सुरू आहे. नितेश राणे यांच्या प्रयत्नातून पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सारखी शैक्षणिक संस्था kankavli शहरात सुरू झाल्यानं आज संपूर्ण जिल्ह्याभरातून विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणाला येत आहेत. म्हणूनच कणकवलीच्या शहर विकासाचा पॅटर्न आजच्या घडीला चर्चेला जातो. याच विकासाच्या आधारावर आखलेली ती रणनीती kankavli पॅटर्न म्हणून ओळखली जाऊ लागली. आज kankavli शहर नव्या विकासाच्या प्रवासाला सज्ज झालंय. आधुनिक सेवा सुविधा, समतोल वाढ आणि नगर रचनात्मक परिवर्तन यामुळे kankavli एक सक्षम, सुजाण आणि पुढारलेलं शहर म्हणून उभं राहत आहे. नामदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनानं, समीर नलावडे यांच्या नेतृत्वानं आणि सर्वच नगरसेवकांच्या टीम वर्कमुळे कणकवलीच्या नागरिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण केलाय की त्यांचं शहर सक्षम हातांमध्ये आणि त्याच्या भविष्यासाठी केलेली प्रत्येक पायरी ही विकासाच्या दिशेनं आहे.
या प्रगतीच्या प्रवासात नामदार नितेश राणे यांचं नेतृत्व हे कणकवलीचं मार्गदर्शक तेज आहे, हे सुद्धा तितकंच सत्य. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.